मी आदरणीय दादांना विनंती करतोय की
पांढरी अशा वेगवेगळ्या नावांनी परिचित असलेले आजचे पंढरपूर. तेथे असले विठ्ठलाचा रंग काळा असून पण त्याला पांडुरंग असे म्हटले जाते. यामागे भागवत भक्तांच्या श्रद्धे
मी आता एकाच वाक्यात आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम करणार आहे. सर्व मान्यवर व्यक्ती, विद्यार्थीगण, ॲम्ब्युलन्स टीम, फिरता दवाखाना आणि इथे असलेले सर्व.
असा असल्यामुळे तो कापरासारख्या गोऱ्या शिवाचा दर्शक आहे असे प्रथम. उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर.
मी दादांना विनंती.
त्यांनी स्थानापन्न व्हावं. सर्वांना रामकृष्ण हरी. पांढऱ्या किंवा गोऱ्या रंगाचा शिव आणि सावळ्या रंगाचा विष्णू यांच्या ऐक्याचे.
मोठ्याने साजरे करूया. आपण सर्व अथक परिश्रम घेऊन वारकऱ्यांना मदत करीत आहात, वारकरी हॉस्पिटल आपण चालवित आहात आणि गेल्या अनेक वेळेला देखील अनेक प्रसंगी या मला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. वारी आणि वारकरी संप्रदाय ही आपल्या देशातील फार मोठी आध्यात्मिक परंपरा आहे. माझं एक भाग्य, जे राजेंद्र भोसले यांचं पण भाग्य आहे, की आम्ही वारीचं स्वागत सोलापूर जिल्ह्यात, मला वाटतं नातेपुते गाव होतं ना, हां, नातेपुते माळशिरस तालुक्यामध्ये आमचं दोघांचं काम होतं. मी पण 3 वर्ष कलेक्टर होतो तिथे आणि राजेंद्र भोसले देखील 3 वर्ष कलेक्टर होते. तर आमचं एक काम होतं की त्यांचं स्वागत करायचं आणि सर्व व्यवस्था करायची. इनफॅक्ट आमच्या वेळेला तेव्हा राजेंद्रजी दर्शन मंडपचं काम झालं.
करायचं आपण आणि श्रेय द्यायचं दुसऱ्याला.
माझा त्याच्यामध्ये वाटा फार कमी आहे, सिम्बायोसिसचा वाटा आहे, पण ही खरी संकल्पना ही अविनाश साळवेंची आहे, शीलाताई साळवेंच्या ट्रस्टची आहे. आणि मला अतिशय आनंद होतो की पुण्यामध्ये अनेक विद्यापीठं आहेत, अनेक महाविद्यालय आहेत, विशेषतः सिम्बायोसिसमध्ये परदेशी आणि परप्रांतीय विद्यार्थ्यांची बरीच संख्या आहे. या विद्यार्थ्यांना विठ्ठल या परमेश्वराचा परिचय करून देणं आणि जे वारकरी आजारी पडतात, दुखापती होतात, त्यांची सेवा करणं आणि रुग्णसेवेतून ईश्वर सेवा हे कुठेतरी मुलांना पटवून देणं. भोसले साहेब, तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटतो की हे जे विद्यार्थी दिसत आहेत हे सगळे मेडिकल कॉलेज, मेडिकलचे कोर्सेस.
2001 साली आदरणीय सरांच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य सुरू केलं आणि वारकरी दवाखान्याची निर्मिती झाली. वारकरी दवाखान्याचं नामकरणही दादांनी केल्याने दादांच्याच कृपेमुळे हे वारकरी दवाखाना सुरू झाला. आज 24 वर्ष पूर्ण करत असताना ज्यावेळेस मी गत इतिहासात पाहतो तर माझ्या अंगावर रोमांच येते एक साधा कार्यकर्ता म्हणून की इतका मोठा पल्ला आपण गाठू शकलो केवळ दादांच्या आशीर्वादामुळे. दादांनी मार्गदर्शन केलं, विद्याताईंनी आणि डॉक्टर येरवडेकरांनी देखील त्याच्यात फार मोठे मोलाचं योगदान केलं. त्यांच्याच साथीने माझ्या सौ. शीला साळवे ट्रस्टचे आमचे सगळे पदाधिकारी, आमचे बंधू अजय साळवे असतील, माझा मुलगा अक्षय असतील, सर्व पदाधिकारी ह्यांनी देखील प्रयत्नाची पराकाष्ठा करता अतुल राणा असतील, तर सगळ्यांनी ह्या कामाची गेल्या 24 वर्षामध्ये पायाभरणी केली. आनंद असा आहे की पुढच्या वर्षी रौप्य महोत्सव मी साजरा करतोय. ज्यावेळेस वारी सुरू होते आळंदीपासून आणि त्याची मार्गक्रमणा पंढरपूरच्या दिशेला होती, सुरुवातीला उत्साह असतो, फार जोरात चाललेला असतं. वारकरी ज्यावेळेस उत्साहानं जात असतो तो बेभान होऊन जातो, विठ्ठल नामामध्ये दंग होऊन तल्लीन होऊन विठ्ठल नामाचा गजर करत असतो. पण ते गजर करत असताना त्याच्या प्रकृतीकडे त्याचं लक्ष नसतं, असंख्य जखमा होतात, प्रकृती ठीक नसते. आणि अशा वेळेस सिंबायोसिस आणि शीला साळवे ट्रस्ट यांच्या माध्यमातून जी सेवा आहे ती अवर्णनीय. आज मला आनंद होतोय कमिशनर साहेब की ह्या वारकरी दवाखान्याची दरवर्षी वारकरी चातकासारखी वाढ झाली.
सेवा करण्यासाठी. आणि हे जे योगदान मिळतं आहे, हे जे आम्हाला भाग्य लाभतं आहे, हे अवर्णनीय आहे. मला या प्रसंगी सांगू इच्छितो आहे की मी वारकरी दवाखाना सुरू होण्याच्या अगोदर पंढरपूरला गेलो होतो माझ्या चिरंजीवाबरोबर आणि त्याच्यानंतर आज सगळ्यात गेलो नाही. कारण का की मला प्रत्येक वारकरी माझे विठुराया दिसतो, विठोबा दिसतो, त्याचं दर्शन मला होतं, हेच माझ्यासाठी विठोबा विठुराया. अशा तल्लीन भावनेने सगळे माझे सिम्बायोसिसचे जे डॉक्टर्स आहेत, जे सहकारी आहेत, ते आमचा सगळा आमचा सपोर्टिव्ह सगळे आहेत, हे एवढी मेहनत करतात, भूक ताण सगळं हरपून काम करतात, हे सगळे तल्लीन होऊन काम करतात. आणि त्याच्यानंतर जे योगदान मिळतं, जे समाधान मिळतं मनाला.